बेलापुर मतदारसंघात पस्तीस हजार बोगस मतदार, मनसेचे नेते गजानन काळे यांचा आरोप. बेलापूरमध्ये सोळा हजार दुबार आणि अठरा हजार बोगस मतदार असल्याचा पुरावा घेऊन मनसे प्रवक्ते गजानन काळे थेट निवडणूक अधिकाऱ्यांना भेटले. नाव नोंदणी करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी काही सत्ताधारी नेत्यांच्या सांगण्यावरून बेलापूर मतदारसंघात तब्बल पस्तीस हजारांच्या वर दुबार आणि परप्रांतीय बोगस मतदारांची नोंदणी केली असल्याचा आरोप काळे यांनी केलाय. निवडणूक जिंकण्यासाठी अशी मतदार नोंदणी केली असल्याचा आरोप यावेळी काळे यांनी केला. आम्ही अधिकाऱ्यांच्या निदर्शनात आणून दिले आहे. त्यांनी येत्या दोन दिवसात अशी नावे मतदार यादीतून वगळावीत, अन्यथा आम्ही कोर्टाचे दरवाजे ठोठावणार असल्याचेही यावेळी गजानन काळे यांनी सांगितले.
संपूर्ण यादी तपशिलासह आज आम्ही निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना दिली. आम्हाला अपेक्षा आहे त्यांच्याकडून की या सगळ्या गोष्टींवरती बी एल ओच्या माध्यमातून त्यांनी उचित कारवाई करावी. सगळ्याच मतदारसंघात दोनशे अठ्ठ्याऐंशी महाराष्ट्रातल्या बोगस मतदारांचं प्रमाण हे प्रचंड वाढलेलं आहे. यात मोठ्या प्रमाणात बांगलादेशातून आलेली मंडळी सुद्धा सामील आहेत. त्यांचे आधार कार्ड इथे स्थानिक स्वराज्य संस्था इथल्या शासकीय यंत्रणांकडून बनवले जातात. परराज्यातून आलेली मंडळी ज्यांचं कुठलंही आधार कार्ड नसतं, कुठलंही इलेक्शनचं कार्ड नसतं, त्यांच्या कुठली तरी कागदपत्र बनवून ही नावं इथल्या सातत्याने बोगस निवडणुका करणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था असतील, विधानसभा लोकसभेत असतील, अनेक राजकीय पक्ष आणि या पक्षाच्या नेत्यांकडून होत आहे. आज ही बाब आम्ही निदर्शनास आणून दिलेली आहे. कारवाईची अपेक्षा आहे. जर नाहीच झालं तर न्यायालयाचे दरवाजे महाराष्ट्र नवनिर्माण सेना नक्की ठोठावेल.
मनोज भिंगारडे, sanwadmarathilive, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.